हा नमस्कार भावा बहिणींना. आले भावा बहिणींना मकवान तोडायला पण इथं. आता मकवान तोडलं भावा बहिणींना. बघा तिकडं कुठे ते त्यात बघा घालायचं भावा बहीण मकवान. मालक म्हणला जेवढं तोडा, अजून तोडं राहिलंय मग तेवढं तोडायचं समजा. दोन दोन वेळा झाल्या भावा बहिणींना. तिकडं काय येईल ते तोडायचं. भाऊ बहिण काम होतं म्हणलं, चला म्हणलं काय काय करायचं घरी घरी बसून, नोकत घरी बसायचं काय त्याला करायचं. भावा बहिणींनो कुठं गेली आणि कुठं कुठं भाऊ बहिण होतं कुठं भरलं बघा. आता कोण एवढं राहिलं बघा कवळं भावा बहिणींनो. आपल्या टायमापर्यंत भावा बहिणींनो कुठे करायचे आता तोड राहिलं ते मसा पण अजून मकवान पण आता टायमापर्यंत थोडं कुठे करायचे भावा बहिणींनो. एवढं मकवान आहे कुठे करायचे आणि जायचं घरी आपलं आपलं. मालक म्हटलं माझे मी भरतो कुठे काय एवढं मकवान तोडलेलं भावा बहिणींनो. काजू केवढं राहिलं या पॅन्ट आहे ते एवढ्या. दुकान आहे का केवढं पॅन्ट आहे ते भावा बहिणींनो. ऊन ऊन ताण काय कळत नाही भावा बहिणींनो, कामात कामच करावं लागतं. चप्पल बी तुटले भावा बहिणींनो. काजू केवढं सर आहे त्या, केवढं सर आहे ते अजून. डगा डगा करायचं भावा बहिण टायमापर्यंत. भावा बहीण चप्पल पण तुटली. काय काय कुठं ना माझ्या बाबा चप्पल पण निघली. तर कसं करायचं, ह्याच्यावर राहिली बघा एवढ्या ह्याच्या.
2 दिवस झाले बघा भावा बहिणींनो, अजून 2 दिवस जाईल कुठे. कसं रान आहे भावा बहिण हिरवगार. तिथं कडे बसलाच आहे तवर वराचं कुठे आहे तिथं मकवान आहे. बाबा बनवून तर भाकर खातंय वगैरे मालक. म्हणलं तोडा पाडा, म्हणलं ते तीन वाळ्या पाडा. म्हणलं कुठं बघतो आमच्या मी भरतो घरी. का बाबा तेवढं पाडलं तिथपर्यंत आणलं तुकडं पाडत. तेवढं आणलं भावा बनवून पाडत. थोडा वेळ बसतो तर भाऊ बहिणींनो, कामाला लगेच लागायचं आहे. ऊन पण लय आहे. बाबा बनून 8 वाजता, 8 वाजता आलो असतो ना, मग काम लगेच जायला असतं 1 वाजता. पण 9 वाजता आलो आहे, त्याच्यामुळे भाऊ बनवून वेळ झाला. एक तास अजून एक तास मकान तोडायचं हे थोडं मकान तोडून कुठं करून द्यायची एवढे जरा भाऊ बनवून आपलं आपलं जायचं घरी. भाऊ बनवून तो तोळा बसतो, लवण लागतं या.